दसऱ्याला सोनं म्हणून आपट्याची पानं का लुटतात हे तुम्हाला माहीत आहे का? आज आपण त्यामागची पुराणकथा ऐकूया. प्राचीन काळी इक्ष्वाकू वंशात रघुराज नावाचा एक पराक्रमी आणि दानशूर राजा झाला. हाच रघुकुलाचा मानकरी पूर्वज, ज्याच्याच वंशात पुढे श्रीरामांचा जन्म झाला. त्याचवेळी पैठण नगरीत कौत्स नावाचा एक तरुण ऋषीवर तंतूंच्या आश्रमात वेदांचा अभ्यास करत होता. गुरुदक्षिणा देण्याची वेळ आल्यावर गुरूंनी काहीही मागितलं नाही, पण कौत्साने हट्ट धरला. अखेर वैतागून वरतंतूंनी म्हटलं, तू 14 विद्या शिकलास तर मला 14 कोटी सुवर्णमुद्रा आणून दे. हे अशक्य आहे असा त्यांना विश्वास होता, पण कौत्स मागे हटला नाही. तो थेट रघुराजाकडे गेला. मात्र राजा त्यावेळी पूर्णपणे निर्धन होता. नुकताच विश्वजित यत्न करून त्याने आपली सगळी संपत्ती गरजूंना दान दिली होती. तरीही त्याने कौत्साला आश्वासन दिलं आणि 3 दिवसांची मुदत मागितली. राजा कुबेरावर स्वारी करण्यास निघाला, पण दानशूर रघुराजाला युद्ध करावं लागू नये म्हणून स्वयं कुबेरानं सुवर्णमुद्रांचा पाऊस पडला. राजवाड्याचे खजिने पुन्हा भरून गेले. रघुराजानं त्या सर्व सुवर्णमुद्रांचं दान कौत्साला केलं, पण कौत्साने केवळ 14 कोटी मुद्रा घेतल्या आणि उर्वरित दान परत केलं. गुरूंनाही त्यापेक्षा एकही मुद्रा नको होती. कुबेरांनाही दिलेलं सोनं परत घेण्यास नकार दिला. मग उरलेलं सोनं गावाबाहेर आपट्याच्या आणि शमीच्या झाडाखाली ठेवण्यात आलं. कौत्सानं सर्वांना सांगितलं, हे सोनं लुटून घ्या. तो दिवस होता दसरा. याच दिवसापासून आपट्याची पानं सोनं मानून एकमेकांना देण्याची प्रथा सुरू झाली.